कलकत्ता, नागपूर व नागभीड येथे झालेल्या अत्याचार प्रकरणाविरोधात आज चोवीस ऑगस्टला दुपारी साडेबारा वाजता चंद्रपूर महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळी फीत लावत निषेध आंदोलन करण्यात आले. देशात व राज्यात महिला अत्याचाराच्या घटनेत सतत वाढ होत आहे. यावर राज्यातील मुख्यमंत्री व गृहमंत्री पूर्णतः अपयशी ठरले आहेत. त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने आज करण्यात आली. आयोजित निषेध आंदोलनात खासदार प्रतिभा धानोरकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे, काँग्रेस महानगर अध्यक्ष रामू तिवारी, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार गट दीपक जयस्वाल, महिला जिल्हाध्यक्ष बेबीताई उईके, शिवसेनेचे प्रमोद पाटील, कुसुमताई उदार, सुनीता लोढिया, संगीता अमृतकर उपस्थित होते. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी प्रतिक्रिया दिली की देशात व राज्यात महिला अत्याचार सतत वाढत आहे. याबाबत मविआने बंद पुकारला होता. मात्र न्यायालयाने बंद नियमबाह्य असल्याचे म्हटले होते. शरद पवार यांनी संविधानाचा आदर करीत तोंडाला काळ्या फिती लावत निषेध आंदोलन करण्याचे सांगितले. आम्ही आज घडलेल्या घटनेचा व राज्य सरकारचा निषेध करीत आहोत. आमदार सुभाष धोटे म्हणाले की तेवीस ऑगस्टला हिंदू समाजाच्या मोर्चात पालकमंत्री व स्थानिक आमदार उपस्थित होते. मात्र त्यांनी बदलापूर अत्याचार प्रकरणी एक शब्दसुद्धा उच्चारला नाही. यावर आम्ही त्याचा निषेध करतो. आयोजित निषेध आंदोलनात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
नक्कीच आपण बघितलं असेल की बदलापूरमध्ये जी घटना झाली, कलकत्त्यात जी घटना झाली, बदलापूरमध्ये देखील दोन चिमुरड्यांवरती जो अत्याचार झाला तो अतिशय निंदनीय आहे की शाळेत जाणाऱ्या त्या छोट्या मुलींवरती तिथं सफाई कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी अत्याचार केला. त्याच्या विरोधातच महाविकास आघाडीचं आज महाराष्ट्र बंद होतं, पण कोर्टाने हे बंद नियमबाह्य आहे म्हणून सांगितलं आणि आदरणीय पवार साहेबांनी देखील सांगितलं की खऱ्या अर्थानं संविधानाचा जर का सन्मान करायचा असेल तर आपण त्याचा सन्मान करत असताना आजचं हे बंद रद्द केलं पाहिजे आणि तोंडाला काड्या फिती बांधून आम्ही आजचा हा निषेध मोर्चा सगळ्या जिल्हा स्तरावर करत आहोत. यात आपण कालही पाहिलं की नागभीड सारख्या ठिकाणी, आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात नागभीड सारख्या ठिकाणी एका मनोरुग्ण स्त्रीवरती साधारणतः सहा लोकांनी बसस्टँडच्या शौचालयात अत्याचार केला आणि नक्की जिला काही समजत नाही अशी देखील महिला आज अत्याचार करण्यासाठी कमी पडत आहे. ही खरोखर अतिशय निंदनीय बाब आहे आणि याचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत.
बदलापूरच्या घटनेचा तर आम्ही निषेध करतोच करतो, परंतु एका घटनेचा निषेध करतो. काल विश्व हिंदू परिषदेच्या मार्फतीने जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी आणि चंद्रपूरच्या स्थानिक आमदारांनी जो मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये ज्या हिंदू बांगलादेशच्या हिंदूवर अन्याय झाला त्याचा निषेध केला, त्याचा आम्ही स्वागत करतो. परंतु त्या मोर्चामध्ये बदलापूरच्या घटनेचा साधा पुसटचा उल्लेख पण नाही केला. जिल्ह्यामध्ये जी नागभीडमध्ये घटना घडली त्याचा पण उल्लेख नाही करा केला, परंतु या सगळ्या घटनेचा त्यांनी सरकार म्हणून उल्लेख करायला पाहिजे होता, त्यांनी उल्लेख नाही केला म्हणून त्याचा पण आम्ही निषेध करतो.